नमस्कार, मी वर्षा, VK Vlog चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. मोठ्यांना मोठ्यांना नमस्कार, लहानांना आशीर्वाद आणि सर्वांना प्रेम. आज मी माझ्या किचनची किचन टूर दाखवणार आहे. संकष्टी चतुर्थी, त्यामुळे प्रथम मी तुम्हाला माझे देवघर दाखवणार. चला तर मग या, प्रथम देवघर बघूया. हे आहे माझे देवघर. आज संकष्टी चतुर्थी असल्यामुळे आज गणपतीची पूजा करून घेतली आहे. इथे साईबाबाचा फोटो आहे, गजानन महाराज, महालक्ष्मी माता, बाळकृष्ण, दुर्गा माता, सगळे देव आहे माझ्याकडे. मिक्सर आणि ओव्हन ठेवण्यासाठी जागा केली, परंतु ओव्हन काही घेतले नाही मी. मिक्सर इथे ठेवले आहे. इथे पूर्ण याचे नेहमी वापरात न येणारे भांडे ठेवले इथे. इथे काचेच्या वाट्या आहे, इथे ग्लास, काचेचे ग्लास, वाट्या, स्टीलच्या वाट्या आहेत, कप आणि तुरीच्या डाळीचा डब्बा आहे हा. इथे साखर आहे आणि इथे तिखट आहे.
गो.
इथे मोठे डबे ठेवण्यासाठी हा खाना केला आहे. लहान डबे ठेवण्यासाठी इथे पण हा खाना केला आहे.
गो.
इथे पण मोठे डबे ठेवण्यासाठीच हा खाना केला आहे. सिलेंडर आहे या खाण्यामध्ये, या खाण्यामध्ये सिलेंडर आहे. मिक्सरचे भांडे माझे इथे हे 2-3 तुपाचे डबे आहे इथे आणि बाकीचे छोटे छोटे डबे ठेवण्यासाठी हा खाना केला आहे. इथे पूर्ण चम्मच, चाकू, कप, छोटे चमचे सगळं इथे ठेवता येते. इथे प्लेट आहे पूर्ण मीडियम साईजच्या पूर्ण प्लेटा. हा खाना ताटा ठेवण्यासाठी केला आहे. याच्यामध्ये वाट्या आणि छोट्यावाल्या प्लेटा. या खाण्यामध्ये पूर्ण गंज, वाटे, कढया, पूर्ण भांडे ठेवले आहे.
गो.
वरती डबे ठेवण्यासाठी खाणे केले आहेत, जे आपल्या रोजच्या वापरामध्ये येणारे आहे. साखर, पत्ती, नमक, तिखट, मीठ हे सगळे ठेवण्यासाठी छोटे छोटे डबे ठेवण्यासाठी काचेचे तीन हे छोटे छोटे रॅक केले आहे.
गो.
या लोणच्याच्या बरण्या आहेत आणि इथे तवा, कोरपाट, बेलणं ठेवण्यासाठी हे छोटीशी रॅक आहे ठेवले.
इकडे इथे गॅस शेगडी ठेवली आहे.
Go.
मी इथे अशी मोठी खिडकी आहे. इकडून पूर्णपणे बाहेर लावलेले झाडं दिसते. इथून छान हिरवगार दिसते इथनं. इथे पाण्याची कॅन ठेवली आहे. इथे पाणी भरण्यासाठी एक तांब्याचा हंडा ठेवला आहे. पाण्याचं भांडे घासण्यासाठी बेसिन आहे, परंतु बाहेर जागा असल्यामुळे मी काही इथे भांडे घासत नाही. इथे रिकामं सिलेंडर ठेवणे आहे. बेसिनच्या खाली रिकामं सिलेंडर.
Go.
इथे ग्लास ठेवले आहे इथे. अशा प्रकारे मी माझी किचन सेट केली आहे. तर कशी वाटली तुम्हाला किचन माझी, हे नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.